हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात गावकऱ्यांसाठी एक दिवस हा उपक्रम दरबार वलना येथील ग्रामपंचायतच्या वतीने ठेवण्यात आला. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. गावकऱ्यांसाठी एक दिवस हा उपक्रम दरबार आयोजित करण्यात आला. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराज, शिक्षणाच्या देवता सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले व पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मार्गदर्शन करताना गटविकास अधिकारी माधव कोकाटे यांनी विविध विषयांवर चर्चा केली. शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, शेतीविषयक, पशुसंवर्धन तसेच विद्यार्थ्यांना लागणाऱ्या शैक्षणिक सुविधा, स्कॉलरशिप तसेच सेंद्रिय शेतीला लागणाऱ्या विविध योजना कृषी विभागामार्फत पुरवल्या जातात, त्या कशा मिळवायच्या याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विभागीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून गावकऱ्यांसाठी एक दिवस उपक्रम दरबार राबवला जात आहे. त्या अनुषंगाने सेनगाव तालुक्यात 107 गावांपैकी वलाना या गावाची प्रथम निवड करण्यात आली. या उपक्रमादरम्यान गावाचा विकास साधण्यासाठी उपयोग होईल या माध्यमातून जनसामान्यांचा गरजूपर्यंत, शासनाच्या शेवटपर्यंत घटकांपर्यंत शासनाचा विविध योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी हेच या ग्राम दरबाराचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, बचत गटाच्या वतीने सुद्धा स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी गटविकास अधिकारी माधव कोकाटे, सरपंच देवानंद गोरे, गटशिक्षणाधिकारी पांडुरंग गिरी आणि विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच आरोग्य सेविका, सेवक, ग्रामसेवक व ग्राम रोजगार बचत गटाच्या महिला तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra24 करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
देखील घेतो की सर्व भारत माझे सर्व भारतीय माझे बांधव आहेत. म्हणजे काय की आमचं तुमचं एक जे काही आपलं मानवा मानवामधलं सरकारचं काम करणारे जे विभाग आहे, तालुक्यावर आहेत, आरोग्य पातळीवर तुमच्या गट स्तरावर आहेत, ठीक आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र.
प्रशासनाचे मी खूप खूप धन्यवाद मानतो की माझ्या गावाची निवड एक दिवस गावकऱ्यासाठी या प्रोग्राममध्ये त्यांनी माझ्या गावाची निवड केली, त्याबद्दल मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो. या प्रोग्रामला, या उपक्रमाला अतिशय चांगलं बनवण्यासाठी, हा उपक्रम सक्सेस होण्यासाठी माननीय गटविकास अधिकारी सेनगाव पंचायत समिती श्री माधव कोकाटे साहेब, BO साहेब, गिरी साहेब तसे
आपल्या विभागाचे माननीय विभागीय आयुक्त आदरणीय दिलीपजी गावडे साहेब यांच्या संकल्पनेतून एक दिवस गावकऱ्यासाठी हा उपक्रमाचे आयोजन पूर्ण जिल्हा परिषदेमध्ये करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या सेनगाव तालुक्यातून 107 गावापैकी प्रथम आपण वलाना गावाची निवड केलेली आहे आणि हा टप्प्याटप्प्याने सर्वच गावामध्ये हा एक दिवस गावकऱ्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वच ज्या काही योजना आहेत सद्यस्थितीतल्या, त्या योजना सर्व खालच्या स्तरापर्यंत जे काही <clears throat> वंचित घटकापर्यंत आपल्याला या पोहोचण्याचं काम या ग्राम दरबार या उपक्रमातून करायचे आहेत.